डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त कमलापुर येथे रुनील चंदनशिवे व आदर्श बौद्ध सेवा संघाच्या वतीनं भारताचं संविधान वाटप करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत सरपंच रावसाहेब अनुसे, युवक नेते बंडूभाऊ तंडे, कमलापूरचे आंबेडकरी चळवळीचे नेते प्रकाश उर्फ पप्पू आयवळे, ग्रामपंचायतीचे गटनेते बाबुराव बंडगर, शेतकरी कामगार पक्षाचे नेते प्राध्यापक नवनाथ बंडगर, सोमनाथ अण्णा अनुसे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते बसवेश्वर भमाने, उदय देवकते, ॲडव्होकेट तंडे, वकील टकले, वकील संजय अनुसे, रघुनाथ ऐवळे व आदर्श बौद्ध सेवा संघाचे सर्व भीमसैनिक यांच्या उपस्थितीत रुनील चंदनशिवे यांच्या वतीनं सर्व उपस्थित भीमसैनिकांना भारताचं संविधान हा ग्रंथ भेट देऊन बाबासाहेबांना आदरांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रदीप चंदनशिवे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन बहुजनांचे नेते व कमलापूरचे युवक नेते पप्पू ऐवळे यांनी केलं.
रावसाहेब अनुसे, युवक नेते बंडूभाऊ तंडे, युवक नेते भाऊ बनगर, त्याचबरोबर पिंटूआप्पा, त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवरांच्या निमित्ताने आज खऱ्या अर्थानं खूप काही फार मोठं बोलण्यापेक्षा बाबासाहेबांना आपण घेऊन कायम वर बडवून घेत असतो, परंतु खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी सांगितलं होतं की माझं जे संविधान आहे ते घराघरात पोचवा आणि आणि आपलं आपलं पण कर्तव्य आहे की एक अनुयायी घडला तर या ठिकाणी 100 विचाराची माणसं तयार होतात. म्हणून आज रुनील चंदनशिवे यांनी व त्यांच्या सर्व टीमनी, आदर्श बौद्ध सेवा संघानं या ठिकाणी भारताचं संविधान हा अमूल्य ग्रंथ या ठिकाणी वाटप करून एक अनुयायी घडवण्याचं काम आपण करत आहे. त्या उपक्रमाला शुभेच्छा व पुन्हा एकदा बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करून मी माझं मनोगत या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद बाबासाहेब. आणि यानंतर बंडू दंडे.